राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी अमरावती येथील निवासस्थानी होळी पेटवून होळीचा सण साजरा केला. यावेळी त्यांच्या मातोश्री आणि परिवारातील मंडळींनी होळीची विधिवत पूजा करून होळीचे दहन केले. त्यानंतर धुलिवंदनाच्या दिवशी सर्वांना मंगलमय शुभेच्छा देत बंजारा समाजाच्या बंधू भगिनींसोबत होळी सणाचा आनंद लुटला. यावेळी बंजारा भगिनींसह पारंपरिक लोकगीतावर ताल धरत सामूहिक नृत्य केले. यावेळी निवासस्थानी जमलेल्या सर्व बंजारा समाजातील बंधू भगिनींसोबत आपुलकीचा संवाद साधत ॲडव्होकेट ठाकूर यांनी सर्वांना मिठाई वाटप केले. Vidarbha news bureau, Amravati.